ग लखन गा ई ला गाईला.
पहिल्यापासून पहिल्यापासून.
दिवस माळवला.
हं.
निशा दिवा. ल ला लखन लाव लाव. न न ला पहिली वेलांटी नी. त तलकंता त ला पहिली वेलांटी टी. न ल ला लखन ला टी न ला क क ह ह लखन हा क हा क म मार. किसन. क प प ला पहिली वेलांटी पी. ल ला लखन ला पिला.
कपिला. क कुठे गेलं?
कपिला. गाईला. ह अ लखन न आन. त त ला पहिली वेलांटी टी. ल ला लखन ला तिला. ह ह ला पहिली वेलांटी ही. र व व लखन वा हिरवा. च च लखन चार चार. घ घ लखन घा ल घाल. व व ला पहिली वेलांटी वी म ल विमल. ध ध लखन धार धार. क क लखन का ढ का ढ. ड ड ला पहिली वेलांटी डी. प क दीपक. व व ड ड लखन डा ड ला पहिली वेलांटी डी. ड ला दुसरी वेलांटी डी.
कुठे?
ल ल लखन ला न न लखन ना ल ना. व व ड व द न वदन.
पहिलं कर.
क वंदन कर वंदन कर.
वंदन.
अनिता. भात भा व वलकन वान वान व वरण भात शिजव. अ लकना न न ला पहिली वेलांटी नी आणि. श भात शिरा कर कर. व व ला पहिली वेलांटी वी म ल विमल. जिजा. य या लखन या शिरा. ख ख लखन खा.
वाचन कर आता.
अनिता अनिता शिरा. छ छलकन छान छान. ज जलकन ज जलकन जा. ल ललकन ला जाला.
झाला.
झाला. अनिता. ब ब ब ला पहिली वेलांटी बी. छ छ छलकन छान नलकन ना छ बी छ ना. घ घ घ घ लखन घाल घाल.